Affirmations for inner peace and calmness. मी तणाव आणि चिंता सोडून दिली आहे. मी तणाव आणि चिंता सोडून दिली आहे. माझे मन शांत आणि संतुलित आहे. माझे मन शांत आणि संतुलित आहे. मी प्रत्येक परिस्थितीत शांततेने प्रतिसाद देते. मी प्रत्येक परिस्थितीत शांततेने प्रतिसाद देते. माझ्या आत सकारात्मक ऊर्जा आणि शांती आहे. माझ्या आत सकारात्मक ऊर्जा आणि शांती आहे. मी वर्तमान क्षणात जगते आणि त्याचा आनंद घेते. मी वर्तमान क्षणात जगते आणि त्याचा आनंद घेते. मी माझ्या मनात फक्त प्रेम, आनंद आणि सकारात्मकता ठेवते. मी माझ्या मनात फक्त प्रेम, आनंद आणि सकारात्मकता ठेवते. मी स्वतःला नेहमी शांततेच्या ठिकाणी घेऊन जाते. मी स्वतःला नेहमी शांततेच्या ठिकाणी घेऊन जाते. मी माझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करते आणि तो मला स्थिरतेकडे घेऊन जातो. मी माझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करते आणि तो मला स्थिरतेकडे घेऊन जातो. मी कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि शांत राहते. मी कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि शांत राहते. मी माझ्या जीवनाचा प्रवाह सहजतेने स्वीकारते. मी माझ्या जीवनाचा प्रवाह सहजतेने स्वीकारते. माझ्या आंतरिक शांततेमुळे मी इतरांनाही शांततेचा अनुभव देते. माझ्या आंतरिक शांततेमुळे मी इतरांनाही शांततेचा अनुभव देते. मी माझ्या भावनांना समजून घेते आणि त्यांना शांतपणे व्यक्त करते. मी माझ्या भावनांना समजून घेते आणि त्यांना शांतपणे व्यक्त करते. माझ्या सभोवतालचा निसर्ग मला शांती प्रदान करतो. माझ्या सभोवतालचा निसर्ग मला शांती प्रदान करतो. माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानांना मी शांततेने हाताळते. माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानांना मी शांततेने हाताळते. माझ्या मनातील नकारात्मकता आता मी सोडून दिली आहे. माझ्या मनातील नकारात्मकता आता मी सोडून दिली आहे.